Shri Swami Samarth. आता आपण आज चौथा दिवस आहे, आज दत्त जयंती आहे. आपण आता चाललो आहे तळेगाववरनं निगडी येथे. तिथे आपलं दुपारचं जेवण बिवण सर्व आहे. तर आपण चला जाऊया तळेगाववरनं निगडी प्रवास बघायला. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता आपण तळेगाववरनं निघालेलो आहे निगडी येथे. तर आता आपण स्वामींना स्वामींचं मंदिर आहे इथे तळेगावला, तिथून आपण पाया पडून निगडी येथे निघणार आहोत. आता आपण दत्तांची एक मूर्ती आहे, दत्तांचं हे केलेलं आहे, त्यांना दही भाताने दत्त तयार केलेले आहेत, ते आपण बघणार आहोत. Shri Swami Samarth. ही मूर्ती दही आणि भातापासून तयार केलेली आहे, ते आपण बघतो. Shri Swami Samarth, श्री गुरुदेव दत्त.
दादरची ही मानाची पालखी, दादरची ही मानाची पालखी निघाली अक्कलकोटला, निघाली अक्कलकोटला. आम्ही ब्राह्मण देव मंदिरातून निघालो स्वामींच्या भेटीला. आम्ही ब्राह्मण देव मंदिरातून निघालो स्वामींच्या भेटीला.
निघालो स्वामींच्या भेटीला, आम्ही निघालो स्वामींच्या भेटीला, निघालो स्वामींच्या भेटीला, आम्ही निघालो स्वामींच्या भेटीला.
अक्कलकोट स्वामींची आहे ही वारी, दर्शन घेण्या भक्त चालले स्वामी दरबारी. अक्कलकोट स्वामींची आहे ही वारी, दर्शन घेण्या भक्त चालले स्वामी दरबारी. आशीर्वाद घेऊन आई एकवीरेचा, नतमस्तक मी त्या श्री पांडुरंगाला, त्या पांडुरंगाला. आम्ही ब्राह्मण देव मंदिरातून निघालो स्वामींच्या भेटीला.
Shri Swami Samarth. आता आपण देहू येथे आलो आहे.
आम्ही ब्राह्मण देव मंदिरातून निघालो स्वामींच्या भेटीला.
तिथे देऊळ देहूच्या इथे आपण निशाण निशाणाला मान देऊन पुढे जाणार आहोत.
श्री स्वामी समर्थ जय जय Swami Samarth, Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth.
वाटवळणाची चालून चालून आले ते पायाला फोड, स्वामींच्या छायेत पायाचा फोड वाटू लागला गोड. वाटवळणाची चालून चालून आले ते पायाला फोड, स्वामींच्या छायेत पायाचा फोड वाटू लागला गोड. कशी वर्णावी स्वामी तुमचीच लीला, असा हा स्वामी माझा रखवाला, माझा हा रखवाला. आम्ही ब्राह्मण देव मंदिरातून निघालो स्वामींच्या भेटीला. आम्ही ब्राह्मण देव मंदिरातून निघालो स्वामींच्या भेटीला.
निघालो स्वामींच्या भेटीला, आम्ही निघालो स्वामींच्या भेटीला, निघालो स्वामींच्या भेटीला, आम्ही निघालो स्वामींच्या भेटीला.
रथात शोभे माझी ही माझी गुरुमाऊली, साऱ्यांना सांगती स्वामी आहे पाठीशी. रथात शोभे माझी ही माझी गुरुमाऊली, साऱ्यांना सांगती स्वामी आहे पाठीशी. Shri Swami Samarth पदयात्रावाला, घरदार सोडून येतो तुझ्या भेटीला, येतो तुझ्या भेटीला. आम्ही ब्राह्मण देव मंदिरातून निघालो स्वामींच्या भेटीला. आम्ही ब्राह्मण देव मंदिरातून निघालो स्वामी.
आता आपण बघतोय हेमंत सारंग आपला रथ चालवणारा रथ चालवतोय. त्याच्या पाठीला काही दुखते कंटिन्यू बसून बसून, तर मसाज चालू आहे. नंतर आपण माताजी मंदिर इथे आलो आहे. ते दुपारचं तिथे हॉल्ट आहे, तिथे जेवण आहे, तिथे मुक्काम करून दुपारचं जेवण करून आपण पुढे जाणार आहोत. Shri Swami Samarth जे मंदिर, देवीचं मंदिर बघतोय आपण, किती सुंदर मूर्ती आहे बघा.
दंडक मंडलु कट्यार माला धारण करुनी हाती, करुणामूर्ती स्वामी उभे हे भक्त रक्षणासाठी. दंडक मंडलु कट्यार माला धारण करुनी हाती, करुणामूर्ती स्वामी उभे हे भक्त रक्षणासाठी.
Shri Swami Samarth मित्रांनो, आता आपण बघतोय मगर म- अ, मगरगड, जिथे आपले चुकामुक जास्ती होते, त्यामुळे तिथे सर्वांना तिथे थांबवलेलं आहे आणि त्याच्यानंतर निशाण निघ निघालेलं आहे.
ईश अंश ते असता पाठी कुणा कशाची भीती, ईश अंश ते असता पाठी कुणा कशाची भीती.
आपण बघतो पुण्यातलं मग हे तिथे आपलं भरपूर जणांची चुकामुक होते पुण्याला, त्यामुळे तिथे निशाण थांबवलेलं होतं. श्री स्वामी समर्थ.
माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी, माझ्या स्वामींची पालखी निघाली अक्कलकोटी. पंजाबातील छेली येथे अवतरुनिया स्वामी, परिक्रमा परिकरीत आले अक्कलकोट ग्रामी. पंजाबातील छेली येथे अवतरुनिया स्वामी, परिक्रमा परिकरीत आले अक्कलकोट ग्रामी. चरण स्पर्शे श्री स्वामींच्या लाभे सुख शांती, चरण स्पर्शे श्री स्वामींच्या लाभे सुख शांती.
मी समर्थ. आता आपण इथे आरतीसाठी थांबलोय, तिथे आपलं जेवण होणार आणि इथेच मुक्काम होणार. श्री स्वामी समर्थ.
हवा मार. हा, स्वामींकडे गेलं पाहिजे. अवधूत, अवधूत स्वामींकडे गेलं पाहिजे. हा, अवधूत असं नको. हा, असं अवधूत. व्हेरी गुड. चल ये. हे करायचं लक्षात गरम ठेवतो, कळलं का? अवधूत हे करा ते.
दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.